राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्रशांत चलिंद्रवार. आज दिनांक तीस जुलै दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. संपूर्ण गावावर शोककळा. पुण्याजवळील मळीण गावात डोंगरकडा कोसळला, पंचवीस जण ठार, एकशे साठ जण अडकले. कानडी अत्याचाराविरोधात शिवसेना आक्रमक, सीमाभाग केंद्रशासित करण्याची मागणी. प्रतापरावांच्या दावेदारीसाठी लोहा कंधारचे कार्यकर्ते सरसावले, वाढदिवशी दाखवणार प्रतापरावांचे जनमत. नांदेड भोकर महामार्गावर ओमनी टिप्परमध्ये अपघात, दोन ठार दोन जण जखमी. आरक्षण नको संरक्षण द्या, ब्राह्मण महासंघाची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर पायथ्याशी असलेल्या आंबेगाव तालुक्यातील मळीण गावात मुसळधार पावसामुळे सकाळी डोंगरकडा कोसळल्याची घटना घडली. त्यात संपूर्ण गावच ढिगाऱ्याखाली गेलं आहे. या घटनेत आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू झाला आहे, तर एकशे साठ जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. एन डी आर आरची सात पथके बचाव कार्यासाठी दाखल झाली असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. ढिगाऱ्याखाली चौवेचाळीस घरे दबली आहेत. कानडी पोलिसांनी येळूर या गावातील मराठी भाषिकांवर केलेल्या अत्याचाराविरोधात आज शिवसेनेच्या खासदारांनी लोकसभेत आवाज उठवला आहे. लोकसभेचे कामकाज सुरुवात होताच आज शिवसेनेच्या खासदारांनी येळूर अत्याचार प्रकरणी चर्चेची मागणी केली आणि सभागृहात जोरदार घोषणाबाजी केली. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून दोघे जण दावेदार आहेत. माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दोन वर्षापासून या मतदारसंघावर दावा केला आहे, तर विद्यमान आमदार शंकरअण्णा धोंडगे हा मतदारसंघ सोडण्यास तयार नाहीत. आपले जनमत मोठे असून विकास कामे देखील आपण त्याच प्रमाणात केले असल्याचा प्रचार करत आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी मतदारसंघाचे दौरे सुरू केले आहेत. तर माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या गटाने देखील प्रतापरावांचे जन्म दाखवण्यासाठी येत्या दोन ऑगस्ट रोजी प्रताप पाटलांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्याचे ठरवले आहे. माजी नगराध्यक्ष किरण वट्टमवार, शहाजी पवार, उत्तमराव पवार यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी रक्तदान शिबिर, फळे वाटपाचे आयोजन केले आहे. त्यामुळे आता दोन्ही आजी माजी आमदारात दावेदारीसाठी चांगली चुरस वाढली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. रात्री अकरा वाजेच्या सुमारास भोकरहून नांदेडकडे येणाऱ्या आंध्र प्रदेशमधील ओमनी गाडीची समोरून येणाऱ्या टिप्परला जोरदार धडक झाली. त्यात भोसी येथील सुदाम सोनटक्के आणि आंध्रा येथील रेड्डी नामक युवक जागीच ठार झाले, तर अन्य दोघ जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर भोकर येथील आरोग्य केंद्रामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान टिप्पर चालक आपल्या वाहनासोबत फरार असून भोसी येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. ब्राह्मणांना शिव्या देणे, त्यांच्याकडील पुरोहिताचे अधिकार काढून घेणे या विरोधात ब्राह्मण एकवटले असून त्यांनी ब्राह्मणांना आरक्षण नको, संरक्षण हवे अशी मागणी आज अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्रातील एका विद्यापीठाला परशुरामाचे नाव देण्यात यावे अशी मागणी केली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. हदगाव तालुक्यात घरफोडी करून अडुसष्ट हजारांचा ऐवज लंपास. शहरातील लकी ड्रॉ जोरात सुरू, पोलिसांचे दुर्लक्ष. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. संपूर्ण गावावर शोककळा. पुण्याजवळील मळीन गावात डोंगरकडा कोसळला, पंचवीस जण ठार, एकशे साठ जण अडकले. कानडी अत्याचाराविरोधात शिवसेना आक्रमक, सीमाभाग केंद्रशासित करण्याची मागणी. प्रतापरावांच्या दावेदारीसाठी लोहा कंधारचे कार्यकर्ते सरसावले, वाढदिवशी दाखवणार प्रतापरावांचे जनमत. नांदेड भोकर महामार्गावर ओमनी टिप्परमध्ये अपघात, दोन ठार दोन जण जखमी. आरक्षण नको संरक्षण द्या, ब्राह्मण महासंघाची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.